म्हणतात, अहो तुम्ही त्रिवेणी संगमामध्ये जा, अनेक तीर्थाचे भ्रमण करा, सर्व व्यर्थ आहे. का? जर नामस्मरण नाही केलं तर सर्व व्यर्थ आहे. तुम्हाला सांगतो त्रिवेणी म्हणजे काय, सुरुवातीला सांगतो. एक एका शब्दाचा आपण भावार्थ पाहणार आहोत. स्वामीजींची कृपा आहे, स्वामीजीच्या कृपेनं जे काही बोलेन ते त्यांच्याच कृपा आशीर्वादाने बोलणार आहे. विठ्ठल विठ्ठल. त्रिवेणी, त्रिवेणी म्हणजे माऊलींनी अंकात्मक दृष्टिकोनातून वापरलेला शब्द आहे. त्रिवेणी म्हणजे तीन आणि व्याकरण दृष्टीने त्रिवेणी म्हणजे स्त्रीलिंगी आहे. इथं मुलंही नाहीत. मनोहर महाराज, लिंगाचे प्रकार सांगा बरं, किती लिंग आहेत? जाऊ द्या, मीच सांगतो. आमच्या गावामध्ये गिरीसरनं एका मुलाला विचारलं, बाळा लिंगाचे प्रकार सांग म्हणले किती आहेत तर. मुलगा म्हणाला तीन सर. गिरीसर म्हणले शाबास, सांग कोणते कोणते आहेत तर. तो म्हणाला स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. शाबास म्हणले आणि पाठीवरून हात फिरवला. खुश झाला मुलगा. सांग म्हणले, उदाहरणं दे म्हणले ते. आता तिन्ही तिन्ही लिंगाची उदाहरणं दे. मग तो मुलगा म्हणाला ती शाळा, तो फळा आणि ते शिक्षक. कळालं का नाही बरं? गिरीसरांना असा राग आला. उठ म्हणले, मूर्खा, तुझं नाव का आहे? तो म्हणला माधू. बर, तुझ्या वडिलालाच सांगतो म्हणले, तुझं घर कुठं आहे? तो म्हणला मनोहर महाराजाच्या घरासमोर. मनोहर महाराजाचं घर कुठं आहे? माझ्या घरासमोर. विठ्ठल विठ्ठल. सांगायचे तात्पर्य लिंगाचे तीन प्रकार आहेत आणि त्रिवेणी हा स्त्रीलिंगी शब व्याकरण दृष्टीने स्त्रीलिंगी आहे आणि या त्रिवेणीचा अर्थ माऊलींनी तीन दृष्टिकोनातून वापरला आहे. आणि संगम म्हणजे जिथे तीन नद्याचा मिलाप असतो याला त्रिवेणी संगम असे म्हणतात. मग असे त्रिवेणी संगम कुठे कुठे आहेत? दोन तीन ठिकाणी आहेत, भरपूर ठिकाणी आहेत. रामकुंड येथेही त्रिवेणी संगम आहे आणि कर्नाटकमध्ये गाणगापूर येथेही त्रिवेणी संगम आहे आणि प्रयागराज येथेही त्रिवेणी संगम आहे.
तुळापूर.
हो हो, भरपूर तीर्थक्षेत्र आहेत. आणि माऊली म्हणतात असे कितीही तीर्थाचे भ्रमण करा, जर नाम नाही घेतलं तर सर्व व्यर्थ आहे. आपण प्रयाग बघू. प्रयागला कोणी गेलेले आहे का इकडं? गेले का काका? किती नद्या आहेत मग सांगा ना, बोला बोला.
बोला ना. बरं बरं, जाऊ द्या. प्रयागला दोन नद्या मूर्त स्वरूपानं आहेत, गंगा आणि यमुना, आणि गुप्त स्वरूपानं आहे ती सरस्वती. वेद आणि शास्त्र सांगतं की गुप्त स्वरूपाने सरस्वती आहे. तसंच मनोहर महाराज, इथेही गुप्त स्वरूपाने भगवान शंकर आहेत. आणि एक दिवस मातोश्री हे तीर्थक्षेत्रच होणार आहे. विठ्ठल विठ्ठल.